नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं स्वागत. पाहूया पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी जिल्ह्यातील संशयास्पद शस्त्र परवाने रद्द करण्याचे संकेत दिले आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या पोलीस आयुक्तांना तसेच पुणे ग्रामीणच्या एसपींना या संदर्भात फेर आढावा घेण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. गेल्या 3 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यानं आणि मतदार याद्यांमध्ये अनेक त्रुटी असल्यानं निवडणुकीपूर्वी मतदार याद्या अद्ययावत करण्याची मागणी असीम सरोदे यांनी केली आहे. यामुळे पारदर्शक निवडणुका होतील आणि नागरिकांचे हक्क जपले जातील असे ते म्हणाले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी येत्या 29 ऑगस्ट रोजी मुंबईत कायदेशीर आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार असल्याचा मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. 1.5 वर्षात सरकारनं कोणतीही अंमलबजावणी केली नसल्यानं आता आरपार लढाई करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. मेट्रो प्रकल्पामुळे शिवाजीनगर बस स्थानकाचे काम रखडले असून तात्पुरत्या स्थलांतरानंतरही 5 वर्षांनी नवीन बस स्थानकाचे चिन्ह नाही. महामेट्रो आणि MSRTC यांच्यातील कराराला 6 वर्ष उलटूनही प्रकल्प रखडल्याचा आरोप आम आदमी पार्टीने केला असून अजित पवारांकडून स्पष्टीकरण मागितलंय. पुण्यातील घोले रस्त्यावरील राजा रवी वर्मा आर्ट गॅलरी येथे 9 ते 16 जून दरम्यान व्हीनस कला महोत्सव आयोजित करण्यात आलाय. या महोत्सवात 150हून अधिक चित्रांचं प्रदर्शन आणि विविध कला कार्यशाळांचे आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात पुणेकर रसिकांना कलेचा मनमुराद आस्वाद घेण्याची संधी मिळणार आहे. कोंढवा पोलिसांनी परदेशी नागरिकाची माहिती लपवल्याप्रकरणी एका रिअल इस्टेट एजंट आणि घरमालकावर गुन्हा दाखल केलाय. कोंढवा खुर्द परिसरात परदेशी नागरिक अनधिकृतपणे वास्तव्य करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरील अनधिकृत दुकानं आणि बांधकामं पुणे महानगरपालिकेच्या वतीनं हटवण्यात आली आहे. सुमारे 12,500 चौरस फूट क्षेत्रफळावर झालेले हे अतिक्रमण हटवून सार्वजनिक जागा मोकळी करण्यात आली आहे. ही कारवाई शहर अभियंता व अधीक्षक अभियंता श्री राजेश बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. महानगरपालिकेनं अशा अनधिकृत बांधकामांवर भविष्यातही कठोर पावले उचलण्याचा इशारा दिलाय. PMPL प्रशासनानं केलेल्या अन्यायकारक भाववाढीच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षानं पुणे महानगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीसमोर घोडागाडी आणि बैलगाडीतून अनोखं आंदोलन केले. माजी महापौर प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनात पक्षाचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
लोक जनशक्ती पार्टी रामविलासच्या कार्यकर्त्यांनी पुण्यात आयकर विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन केलंय. आयकर चुकवणाऱ्या व्यक्ती आणि कंपन्यांची माहिती देऊनही प्रशासन कारवाई करत नसल्याचा त्यांचा आरोप आहे. कारवाई न झाल्यास दिल्लीतील जंतर मंतरवर मोठं आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. सर्वजीव मंगल प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर कल्याण गंगवाल यांनी बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर पशुहत्येला बंदी घालण्याची मागणी केली आहे. कोणत्याही धर्मात प्राणी हत्या समर्थनीय नसून यातून होणारे प्रदूषण आणि रोगराई कोरोनाच्या पार्श्वभूमीवर धोकादायक आहे असं ते म्हणाले. बकरी ईद अहिंसक आणि पर्यावरणपूरक पद्धतीने साजरी करावी असं आवाहनही त्यांनी केलंय. यासह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.